सुटल्या बिंजोरच्या महत्वपूर्ण गाड्या सुटल्या पायथ्यावर. समोरचा प्रेक्षक जरा सावचित्त जमा. उजवीला सुंदर अशी गाडी पाहते, सिकंदर सोबत शॉटगन मेहरबान आहे. इकडे देखील डावीला सुंदर अशी गाडी पाहते, येवन जोडी पाहते. सैराट सोबत भुंगा आहे. खोर बाजी मारणार. चार बैलांचा रणसंग्राम. काटा की लढत आणि बाजी मारली यवन जोडीना. आता आलेल्या शर्यतीमध्ये डावी साईड विजय. धन्यवाद. सुंदर अशी गाडी पाहिली मैदानाच्या आतमध्ये. गावदेवी प्रसन्न संस्कृती अनिल शेठ पाटील घेसर यांचा ऑलराऊंडर सैराट पाहिला आणि त्याच्यासोबत सावका ग्रुप आर्या मिलिंद शेठ पाटील खोसगाव अंबरनाथकरांचा भंगाळान. सुपर फास्ट गाड्या पाहिल्या आजच्या मैदानात. बिंजोरच्या गोदालाचे मानकरी, आपलं अभिनंदन. विहान माते देवीचा पडा यांचा शंभू बिंजोरच्या गोदालाचा.